नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता सध्याच्या कंडिशनला तूर विक्री करण्याची या ठिकाणी योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तूर विक्री करण्याची या ठिकाणी योग्य वेळ कोणती, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये तूर विक्री करण्याची योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तूर विक्री करण्याची अखेर योग्य वेळ कोणती की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला असणारी देशांतर्गत बाजारातील तुरीची मागणी पुरवठ्याची स्थिती व याचा तुरीच्या बाजारभावावरती भविष्यात होणारा परिणाम आणि याच्यामुळे सरते शेवटी असा कोणता तो बाजारभाव, अशी कोणती ती वेळ की ज्या भावावर आणि ज्या वेळी आपण तुरीची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होणार 100% फायदा, हेच आजच्या व्हिडिओमध्ये घेऊयात मित्रांनो या ठिकाणी विस्तारानं समजावून.
बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारा तुरीचा बाजारभाव 6,500 पासून 7,300च्या दरम्यान. आपल्याला माहीत आहे की सरकारने MSPचा जो दर दिलाय तो आहे 7,550 रुपये प्रति क्विंटल. लक्षात घ्या, इथून पुढच्या 90 दिवसात अवकेचा दबाव आहे, म्हणून हमी भावाच्या वर काय तुरीचा बाजारभाव येणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जून महिन्यानंतर जेव्हा फेस्टिवल डिमांड येईल तेव्हा मात्र तुरीचा भाव 100% सुधारून 8,500 ते 9,000 पर्यंत जाणार आहे. कारण देशातील उत्पादन 36 लाख टन, बाहेरून येणारी आयात 9 लाख टन, एकूण 45 लाख टन, एकंदर 2 लाख टनांचा आजही गॅप आहे. याच्यामुळं भविष्य उज्ज्वल जरी असलं तरी 3 महिने दबाव राहणार. अशा तुरीची विक्री कधी करावी व कोणत्या वेळी करावी तरी लक्षात घ्या मित्रांनो, दोन पद्धतीने विचार करा. जर येत्या 90 दिवसात पैशाची आवश्यकता असेल तर हमीभावावर तुरीची विक्री करा 7,550 रुपये प्रति क्विंटल. आणि जर जून महिन्यानंतर तुरीची विक्री करण्यात तुम्ही समर्थ असाल तर तेव्हा तुम्हाला 1,500-2,000 रुपये क्विंटल फायदा होऊ शकतो. म्हणजे काय की ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार तुरीचा बाजारभाव हा वेगळा वेगळा मिळणार. तुम्ही जर थांबलात तर 1,500-2,000ची तेजी मिळेल, अन्यथा हमीभावावर तूर विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो. म्हणजे प्रत्येकाच्या आर्थिक परिस्थितीनुसार हा निर्णय वेगळा वेगळा राहणार आहे. आता विकला तर 7,550, जून महिन्यानंतर विकला तर 8,500 ते 9,000. मग याच्यापैकी तुम्हाला काय परवडते बघा आणि त्यानुसार तूर विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.